नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या मुलगीचा 20वा बड्डे तिच्या मित्रमैत्रिणीने येऊन सेलिब्रेट केला. छान असं डेकोरेशनही त्यांनीच केलेलं होतं आणि नंतर आम्ही इथं आता तिचं Birthday Celebration करत आहोत. इथे मी ओवाळून तिला शुभेच्छा दिल्या. नंतर तिच्या मैत्रिणीही आल्या होत्या, त्यांनीही तिला शुभेच्छा दिल्या ओवाळून. छान औक्षण केलं सगळ्यांनी, फोटो वगैरे काढून घेतले. आता यांचं हे शेवटचं वर्ष होतं कॉलेजचं, त्याच्यामुळे हे परीक्षा वगैरे झालेल्या होत्या सगळ्यांच्या, त्याच्यामुळे आलेले होते हे सगळे मित्रमैत्रिणी तिचे ग्रुप. इथे पप्पाही तिचे औक्षण करत आहेत, शुभेच्छा दिल्या. तिनेही पप्पांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर केक कापला.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Tanu. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, dear.
She's focusing on cake.
Happy birthday to you.
Yay!
इकडे नंतर पप्पांनी येऊन तिला केक भरवला. छान असं केक मित्रांनीही आणलेला आणि आम्हीही आणला होता, त्याच्यामुळे आम्ही दोघांनीही तिला केक भरवला. मित्रमैत्रिणी आलेले त्यांनीही सगळ्यांनी तिला केक भरवलेला, त्यांनीही आणलेला. खूप छान केक होता आणि आमचाही छान होता. सगळ्यांना खूप आवडला आणि तिलाही आवडला. नंतर आम्ही इथे फॅमिली आमची फोटो काढून घेतला. इकडे हे सगळे मित्रमैत्रिणी आहेत तिचे, त्यांचा छान असा ग्रुप जमलेला आहे. कॉलेजमध्ये 3 वर्ष एकत्र सेलिब्रेट केलेले होते सगळे कार्यक्रम वगैरे यांनी, त्याच्यामुळे हिचा बड्डेही आता हे येऊन सेलिब्रेट करत होते. छान अशी जर्सी आणलेली, तिला क्रिकेटची खूप आवड आहे, पाहते, त्याच्यामुळे आता IPL चालू आहेत तर त्याचं हा जर्सी आणलेली आहे. 45 रोहित शर्माचा नंबर आहे आणि तिचा प्लेयर आवडता आहे रोहित शर्मा, त्याच्यामुळे त्याच्याच नंबरची जर्सी आणलेली आहे. रोहित असं नाव लिहिलेलं आहे त्या जर्सीवर. हे पहा, 45 रोहित. तिला खूप छान वाटलं हे गिफ्ट, खूप आवडतं तिचं गिफ्ट मिळालेलं होतं तिला. नंतर इथं मैत्रिणी आलेल्या, त्यांनीही छान असं गिफ्ट आणलेलं. नंतर मी इथे जेवण केलेलं होतं सगळ्यांसाठी. आता जेवायला बसलेले आहेत. जेवणही त्यांना सगळ्यांना खूप आवडलं, खूप प्रशंसा करत होते माझ्या जेवणाची, छान झाले काकी वगैरे बोलत होते. सगळ्यांनी छान जेवण नंतर निरोप घेतला. सगळ्यांना ट्रेन पकडायची होती, त्याच्यामुळे गडबडीतच बाहेर पडले ते, उशीर होत होता त्याच्यामुळे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा ना. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.